नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आजच्या दिवसाची सुरुवात म्हणजे न्यूज बघितल्या आणि न्यूज बघितल्यामुळं खूप जास्त दुःख व्हायलंय आणि या दुःखाचाच म्हणजे सुरुवातच थोडीशी दुःखातच व्हिडिओची व्हायल्या. कारण आपल्या जळगावचे आर्मी 5 तारखेला लग्न झालं आणि 8 तारखेला गेले. खरंच त्यांची न्यूज बघितली, न्यूजमध्ये एवढं बेकार वाटली अवस्था म्हणजे खरंच. आणि ते लढाईसाठी चालले, त्यांची बायको म्हणते की बाबा मी माझं कुंकू पाठवायले. तर ते न्यूज बघून एवढं म्हणजे डोळ्यात पाणीच आलं. त्याच्यानंतर वाशिमचे आपले आर्मी साहेब ते पण लग्न झाल्याबरोबरच ड्युटी जॉईन करायला चाले. खरंच सलाम त्या भावांना की आपल्या परिवाराची काळजी न घेता, म्हणजे कुठल्याच गोष्टीचा विचार न करता, सॉरी, विचार न करता ते आज आपल्या देशसेवेसाठी, रक्षणासाठी, आपलं भारत पाकिस्तानचं जे युद्ध सुरू आहे त्या युद्धासाठी रवाना झालेले आहेत. आणि प्रत्येक आपले आर्मी भाऊ, आर्मी बंधू आपले सुट्टीवर आलेले होते. बरेच जण अर्धे वाटेतून गेले, काही जण घरी येऊन एक दिवस राहून नंतर गेले. खरंच त्या आपल्या मनोज पाटील यांची मिसेस म्हणत आहेत की मी माझं कुंकू देशाच्या सेवेसाठी, सिंदूर ऑपरेशनसाठी पाठवत आहे आणि माझं सिंदूर, माझं कुंकू जसं आहे तसं परत येणार आहे. आणि आज माझा सत्यनारायण पूजा होती तरीही मी माझ्या देशाच्या सेवेसाठी मी माझ्या नवऱ्याला पाठवत आहे. अशा न्यूज बघून बघून म्हणजे एवढा हे व्हायलंय. खरंच देश घरी बसून काय वाटत नाही माणसाला बोलायला, बघायला, पण अक्षरशः ज्यावेळेस त्यांची लढाई सुरू आहे तिथं खरंच त्या परिवाराला काय वाटत असेल आणि त्यांचा खंत काय असेल की छोटे छोटे लेकरं, प्रत्येक लेकराला आईवडिलाला असते की आपल्या लेकराचा बड्डे करावं. तर बरेच जण बड्डेच्या निमित्तानं वगैरे लेकरांच्या घरी येतात. ते वडील सोडून जाताना एवढं म्हणजे त्यांची अवस्था त्या लेकरांची बघायचं कामच नाही, एवढी बेकार आहे. आणि प्रत्येकाने त्या जवानाला म्हटलं पाहिजे की आमच्या भारत देशातल्या पूर्ण जवानाला आमचं एक एक दिवसाचं आयुष्य लाभलं पाहिजे आणि आपला भारत देशातले सैनिक जसे लढाई खेळत आहेत तसं त्यांनी जिंकून घरी आले पाहिजे. आणि मग न्यूज बघितल्याच्या नंतर मी कुठलाच व्हिडिओ शूट वगैरे केला नाही, काही नाही. मग तसंच थांबले, थोडंसं मानसीला जेवाय वगैरे दिले आणि जेवाय दिल्याच्या नंतर मग आपलं संध्याकाळच्या टाईमला थोडंसं दिवाबत्ती वगैरे केल्याच्या नंतर जरा फ्रेश वाटलं. कारण ते न्यूज बघून परत आपल्या इकडचे जवान शहीद झाले हे व्हिडिओ बघून बघून खरंच खूप बेकार वाटत होतं, कारण त्यांच्या परिवाराची वगैरे अवस्था आहे ते बघून. आणि त्यानंतर मग मी संध्याकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते आणि थोडासा मानसीसोबतच आज वेळ घालवला व्हिडिओमध्ये. तर चला तुम्ही पण असंच व्हिडिओला कनेक्ट राहा आणि आपल्या संध्याकाळच्या रुटीनमध्ये पहा तुम्ही. काय मानसी, न्यूज बघून कसं वाटलं?
लय दुःख झालंय.
जोरात सांग बाळा, न्यूज बघून कसं वाटलं?
लय दुःख झालंय.
लय दुःख झालं. बर चला मग आपले संध्याकाळचे कामं करू.
हा.
बर ठीक आहे, चला जायचंय?
चला जोरात कामच करू आपण.
हा, चला मग. हा, ठीक आहे. तर संध्याकाळच्या टाइमला असं थोडंसं दिवाबत्ती वगैरे झाल्याच्या नंतर एवढं भारी वाटतंय घरामध्ये आणि छान अशी सगळीकडं प्रसन्नता. आणि मानसी, तू काय करतीस ग?
जे पप्पा करते.
कसा करतेस?
असं हे असं अजून घेते. एक हात तिथंच होता.
हां, <laughs> जय बाप्पा करतीस? जय बाप्पा बुद्धी दे.
बुद्धी नाही.
असं म्हणते.
हा.
हा, ये पाठीमागे.
मम्मी, हे काय समोरचं दिसते? हे हार आहे.
हे जय बाप्पाच्या माळा ग बाई.
मार आहे.
यस.
हे चतुरी चतुरी बघ.
हा, चतुर्थी दिदीकडे पण आहेत अशा माळा.
हा, तिथून घेऊन आले चतुरी ना मारा.
हे आपण त्या दिवशी मंदिरात घेतले नाहीत का तिथं जय बाप्पाच्या? तर सगळेचा महाराष्ट्रीयन पदार्थ एकदम आवडीचा कढी भात.
कधी भात.
इकडं दूध गरम करून थंड होण्यासाठी ठेवलंय आणि काय करू दही करायचंय.
दे करायचं मम्मी. दे करायचं. दे करायचं का?
दही खायचंय?
हा.
दही सकाळपासून होतं की, का खाल्ली नाहीस बाय?
अगं बाई.
आणि दही चटणी चपाती कुणा खाल्ली दही चटणी?
मी.
कशी खाल्ली? खाऊन दाखव. मयो मयो मयो, नाटक नाटक नवीन नवीन. अं? आणि इथं सकाळची भाजी आहे आपली एवढी, ही डाळ वांग्याची भाजी.
वा, मी फेवरेट आहे ही भाजी.
तुला आवडली?
हा.
लय आवडली?
हा, लय छान छान आहे ही भाजी.
असं का? आणि इथं आपले मस्त असे गावाकडचे आंबे, गावरान आंबे पिकू घातले
हे बघा, हे शेतान, हे आपण शेतानला आणले होते.
शेतातून आणले आहेत. बघ, ह्या कसले आहेत.
बघ ना.
तेवढे आणखीन पिकले नाही तर.
पिकलं नाही ते.
हा, आता पिकल्यावर खायचे मस्त पैकी गावरान आंबे आपले.
हा, एक आंबा खायचा एक.
नाही पिकायला नाही माहिती, ठेव, उद्या पिकल ते.
हा, उद्या.
तर आम्ही छान असे किचन खालीच ठेवलेत गरम पोत्यामध्ये असे झाकून.
बघ, तिथं बी मँगो आहेत बघ.
इथं पण मँगो आहेत.
हा.
इथं पण आहेत, पण तेवढे असे एकदम प्रॉपरली पिकले नाहीत अजून बाळा.
हा, बघ, तिथं बी आहे मँगो.
मग पिकल्याच्या नंतर सगळे खायचे हा.
हा, तिथं बहुत सारे आंबे आहेत. अक्का कर बी आहेत. बघ, तिच्या मम्मी कर आहेत.
भक्तीच्या मम्मीकडं माय चाची म्हणायचं. व्हिडिओ बघितल्यावर आता तुला बघ रट्टेच देत्या भक्ती चाची. आता चाची म्हणायचं, काय म्हणायचं? एकदा म्हणून दाखव.
अक्का बी आहे.
चाची म्हणून दाखव एकदा.
अक्का.
हो, आकाकडे आहेत, माहिती आहेत आंबे. भक्ती चाची. हा, भक्ती चाची सॉरी म्हणाव, मी भक्ती म्हणले. हा, म्हण बरं एकदा व्हिडिओ मध्ये. हा हा, एकदा. हा हा हा.
भक्तीच्या आजीला पाणी म्हणणार मी.
म्हणनास मग तू जा बिल्डिंग वर आता, तुला येऊच देत नाही तिकडे चाची.
येऊ देते.
येऊ देतेत? तू का भक्ती म्हणलीस सांग आता, मी कॉलच करते भक्तीला आता.
नाही काय.
मग काय म्हणायचं तिला? काय म्हणायचं?
चाची.
जोरात म्हण.
चाची.
चाची म्हणायचं, डबल भक्ती म्हणायचं.
तू पण
ती माझ्यापेक्षा लहान आहे बाळा. हा, मी मोठी आहे, ती छोटी आहे. मग तुझ्यापेक्षा मोठी आहे ना चाची? हा, अतुलला काय म्हणायचं? अतुल चाचू. मी काय म्हणते? अतुल भाऊ. तू काय म्हणतेस? हा, चाचू चाची म्हणायचं त्यांना.
बनतं भक्ती का म्हणते का?
भक्ती चाची म्हणताय दिदा.
ती चाची.
हा, नाहीतर मी चाचीला सांगूनच देते कॉल करून, मानसी काय म्हणते बघ म्हणून तुला. बरं, नाही सांगत, नाही सांगत, नाही सांग.
मी मजा करी, उल्लू बनाया.
बडा मजा आया, उल्लू बनाया. मानसी, तुझे चार्ट इथंच आहेत, आपण कुठंच लावले नाहीत हे. आता आता मी ना हे अश्विनी मॅडमला व्हिडिओ दाखवणार आहे, मानसी अभ्यास कमी केलाय म्हणून मानसीनं आता.
माझा हात दुखतो म्हणून अभ्यास नाही केला.
मयो नाटक. वरी काय, वरी काय चढायला? उतरा खाली.
मी नाही उतरणार.